मम्मी, भाजी चपाती खाऊन काहीतरी कंटाळा आलाय मला. तू नवीन काहीतरी बनव ना.
बरं, मुलांच्या आवडीचं सँडविच बनवूया. तर त्यासाठी ब्रेड आणलेले आहेत. तर ब्रेडपासून आपण सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला सॅलड लागणार आहे. त्यामध्ये मी बीट घेतलेला आहे, काकडी घेतलेले आहेत, त्याचबरोबर टोमॅटो घेतला, कांदा घेतला. हे सगळं मी बारीक छान असं कट करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, हे असे ब्रेड घेतलेले आहेत. तर त्या ब्रेडच्या वरच्या एका साईडला आपल्याला मियोनीज लावून घ्यायचं आहे. तर छान असं सर्व बाजूला पसरून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मियोनीज लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जे कट केलेले पीस आहेत, बीट, काकडी, टोमॅटो आणि कांदा, हे सर्व पीस एक एक पीस छान असं आपल्या ब्रेडवरती ठेवून द्यायचं. सर्व बाजूला, चारी बाजूला ठेवून द्यायचं. त्याचबरोबर त्याच्यावरती आपण रेड चिली फ्लेक्स किंवा तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर मीठ थोडंसं चिमटभर मीठ टाकलं तरी चालेल, चव छान येते. त्याचबरोबर सर्वात शेवटी आपल्याला दुसरा एक ब्रेड घ्यायचं आहे, त्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे. तर त्याच्या एका साईडला आपल्याला छान असं टोमॅटो केचप लावून घ्यायचं, म्हणजे छान अशी चव येते त्याला. तर बघू शकता आपलं छान असं सँडविच तयार होत आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपण छान असे सँडविच तयार केलेले आहे. तर आपल्याला हे छान असं पॅनवरती शेकून घ्यायचं आहे. एकदम जास्त जास्त वेळ नाही ठेवायचं, अगदी 2 मिनटामध्ये छान असं दोन्ही साईडून छान असं भाजलं जातं. तर बघू शकता पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं तेल तूप टाकून घ्यायचं. ते छान गरम झालं की त्याच्या एका बाजूला आपण ठेवून घ्यायचं. त्यानंतर थोडं वरतून तेल तूप लावायचं, त्यानंतर पलटी करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीनं छान असं सँडविच घरच्या घरी करता येतं. बाहेर मार्केटमध्ये गेलो तर आपल्याला ह्यालाच खूप असे पैसे द्यावे लागतात आणि जसं आपल्या मुलांना हवं तसं कमी तिखट किंवा जसं हवं तसं देता येत नाही. आपण घरी बनवलं तर टोमॅटो केचप किंवा मेयोनीज कमी जास्त करू शकतो, जेवढं हवं तेवढं घेऊ शकतो. तसं विकत घेतलं तर आपल्याला त्याच्यामध्ये कमी जास्त करता येत नाही. ते जितकं तिखट किंवा जितकं त्यांच्या पद्धतीने बनवलं असतं त्याच पद्धतीने आपल्याला खावं लागतं. तर या पद्धतीने आपलं सँडविच तयार झालेलं आहे. तुम्हाला मी कट करून दाखवते. खूप छान अशा भाज्या वाफवल्या आहेत. अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे आणि बघू शकता छान असं आपलं कट होतं आहे सँडविच. याचाच अर्थ की आपल्या भाज्या छान अशा वाफवलेल्या आहेत आतमध्ये. त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला की मुलांना खायला सुद्धा छान वाटतं, मुलं अजिबात नाही म्हणत नाहीत. तर खूप सुंदर असं आपलं सँडविच तयार झालं आहे. तर आपण टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतो. हे घे बाळा, कसे झाले?
छान झालेत खूप.
बरं, बघू शकता माझ्या मुलाला तर खूप आवडलं. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसोबत अशी रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.